प्रधानमंत्री सूर्यघर योजना 2024. प्रधानमंत्री सूर्यघर योजना 2024 अंतर्गत दरमहा 300 युनिट वीज मोफत मिळणार असून त्यासाठी पंतप्रधान सूर्यघर योजना 2024 सुरू करण्यात आली आहे. भारतातील 1 कोटी घरांना मोफत वीज देण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेवर केंद्र सरकार 75,000 कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक करणार आहे. ऊर्जा क्षेत्रात भारताला स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री सूर्यघर योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजना अंतर्गत आपल्या घरावर सोलर बसवून घ्या आणि मासिक वीज बिलाच्या संकटातून मुक्त व्हा. या योजनेत घरगुती वीज वापरासाठी संबंधित ग्राहकाला खालीलप्रमाणे सबसिडी मिळणार आहे. PM Surya Ghar Yojana 2024, 300 unit वीज प्रतिमाही फ्री आणि प्लस सबसिडी मिळणार आहे. ज्यामध्ये तुमचे युनिट 0 ते 150 तर 1-2 KW ₹30,000 आणि ₹60,000. 150 आणि 300, 2 आणि 3 KW म्हणजेच 60,000, 78,000 आणि 300 अबोव आणि 303 केच्या वर रुपये 78,000. महत्त्वाची सूचना, ज्या ग्राहकांकडे मीटर आहे त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. त्यांच्याकडे मीटर नाही त्यांनी अगोदर महावितरण विभागाकडून विद्युत मीटर प्राप्त करून घेणे, त्यानंतरच त्यांना योजनेचा लाभ प्राप्त होईल. कमर्शियल आणि इंडस्ट्रियल मीटर धारक यांना सोलर सिस्टीममध्ये सबसिडीचा लाभ मिळणार नाही, परंतु ते वीज बिलाची बचत करण्यासाठी स्वखर्चाने सोलर सिस्टीम बसवू शकतात. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खालील लिंकचा उपयोग करा. त्यामध्ये https://pmsuryaghar-government.in अथवा गुगलवर सर्च करा National Portal for Rooftop Solar. May royal enterprises, Yeola, पंतप्रधान सर्वे, फ्लॅट नंबर 9, गाळेच्या बाजूला, म्हसोबानगर, येवला. अधिकृत ठेकेदार महाराष्ट्र राज्य वितरण कंपनी. HT line, LT line, DTCचे नवीन काम करून मिळणार. तसेच जुन्या HT line, LT line कामाची दुरुस्ती करून मिळणार. पंतप्रधान सूर्यघर योजना सोलर सिस्टीम बसवून मिळणार. संचालक छत्रपती ट्रान्सफॉर्मर LLP, नवीन ट्रान्सफॉर्मर मिळतील, तसेच जुने ट्रान्सफॉर्मर दुरुस्त करून मिळतील. संचालक city royal enterprises private limited, HT line, LT line, DTCचे नवीन काम करून मिळणार. धन्यवाद.